Hi guys, welcome back to my channel. मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर बऱ्याच दिवसापासून चालू होतं माझं की मशीनवर जाऊन येऊया. श्राऊचे पण थोडेसे ड्रेस फिटिंग करायचे होते आणि माझे पण ब्लाऊज शिवायला टाकायचे आहेत, तर त्यासाठीच आम्ही आवरून चाललोय. आता बाकीचे घरातली कामं तर आवरली आहे, मशीन लावायचं आहे, ते मशीन वगैरे लावून देते आणि त्यानंतर तुम्हाला पण दाखवते. एक ब्लाऊज आहे आणि श्राऊचे तीन चार ड्रेसेस आहेत जे मला फिटिंग करायचे आहेत, ते करून आणते. आणि श्राऊ पण गोड गोड तयार झाली नवीन ड्रेस घालून. कुठं जायचं तुला? मशीन नाही जायचं आता. चल, लॉक कुठे आहे आपलं? लॉक कुठे आहे? लॉक आण. तिला लॉक कुठे आहे ते पण माहिती आहे. तर ते टेबलवरती लॉक असतं, ते लॉक घेतीये. तर चला आता आम्ही जाऊन येतो पहिल्यांदा आणि त्यानंतर मग तुमच्यासोबत बोलते. स्टेट येऊन.
सगळी कामं आवरली होती, पण मशीन लावायचं काम मात्र माझं राहून गेलं होतं. तसं तर सकाळी एकदा लावलं होतं मी. आज जरा जास्त कपडे होते, यांच्या ऑफिसचे ड्रेसेस होते काही, तर ते सगळे सोबत धुवून काढले होते मी, त्यामुळे सेपरेट सेपरेट लावले होते. व्हाईट शर्ट होते ते आधी लावून दिले आणि त्यानंतर मग आपले रेग्युलर यूजचे कपडे लावूयात म्हटलं. बाकीच्या कपड्यांचा कलर वगैरे लागतो आणि व्हाईट शर्ट खराब होतात, त्यामुळे सेपरेट लावून दिले. आणि आम्हाला जायचं आहे समोरच्याच बिल्डिंगमध्ये, त्यामुळं काय आम्ही अर्ध्या तासामध्ये येऊन जाऊ म्हटलं रिटर्न. तोपर्यंत कपडे पण होऊन जातील. पाऊण तासाच्या सायकल लावून दिली आणि त्यानंतर आम्ही निघालो. तर श्राऊला मी लग्नासाठी घेतलेले ड्रेस आणि त्यानंतर तिचे आधीचे पण दोन तीन ड्रेसेस आहेत जे की साईजनी भरपूर मोठे आहेत. आणि आता लग्नामध्ये म्हटलं तर मग ते फिटिंग असले तरच ते थोडीशी खेळायला वगैरे, नाही तर मग ते थोडीशी चिडचिड करण. त्यामुळं म्हटलं चला ते पण आपण फिटिंग करून आणूया आणि थोडेसे खालून पण टिपा मारून आणूयात. आणि माझा एक ब्लाऊज शिवायला टाकायचा आहे, तो पण टाकून येऊयात.
श्राऊ, आजीकडे जायचं? चल मग चला.
बऱ्याच दिवसानंतर आज जरा जास्तच कडक ऊन पडल्यासारखं वाटत होतं, त्यामुळे माझे कपडे पण बऱ्यापैकी सुकल्या गेलेले, सकाळी धुतले. आता दोघांचे पण शर्ट आहेत त्यामुळे जरा जास्तच आहेत आणि मशीनमध्ये छान निघले आज. तर म्हटलं चला इस्त्री पण लगेच करून घेऊयात. श्राऊकडं काढून देते, कारण की मला बाकीचे कपडे पण आता परत सुकायला घालायचे. आता ब्लाऊज आणि बाकीचे ड्रेसेस तर मशीनवर टाकून आले, तर त्या काकू म्हटलं तर आठ दहा दिवसामध्ये मी तुम्हाला रेडी करून देते. तीस तारखेच्या आत मला रेडी करून घ्यायची, कारण की मग परत त्यानंतर मला घरी जायचं आहे.
मी मशीनवर जाऊन आले आणि श्राऊसाठी आता आप्पे बनवायला घेतले, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण थोडीशी रेसिपी शेअर करूयात. छान एकदम हेल्दी आप्पे बनवायचे आहेत मला डाळे तांदळाचे. तर चला रेसिपी दाखवते तुम्हाला.
आप्पे बनवण्यासाठी मी इथं इडलीचं पीठ घेतलेलं आहे, जे की मी कालच बनवलेलं होतं. त्यानंतर आलं, लसूण आणि मिरची हे दोन मिक्सरमधून एकदम बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे पण मी बारीक कट करून घेतलं. उडदाची डाळ आणि तांदळाचं पीठ बनवलेलं आहे आपण हे. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि हलवून घेतलं. थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून थोडं पाणी घातलं. त्यानंतर आपण जे आत्ता मिरची मिक्सरमधून काढली, थोडीशी ओबडधोबड काढलेली, ती पण त्यामध्ये मिक्स करायची. त्यानंतर त्यामध्ये दोन चार कढीपत्त्याची पाने टाकायची. कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता हे तिन्ही टाकायचं. यामध्ये आपल्याला अजून जिरे, मोहरी आणि थोडीशी धना पावडर टाकायची आहे. आता हिरवी मिरची टाकली त्यामुळे लाल तिखट वगैरे टाकायची काही गरज नाही आहे. खूप टेस्टी आणि छान आप्पे होतात. लहान मुलांसाठी जर तुम्हाला ऑप्शन पाहिजे असला ना तर खरंच खूप छान आहे आणि आपल्यासाठी पण नाश्त्याला ऑप्शन एकदम बेस्ट आहे. तर हे तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता खोबऱ्याच्या, किंवा मग लहान मुलांना जर द्यायचं म्हटलं तर केचपसोबत वगैरे पण देऊ शकता. आता मी श्रावसाठी तर केचपसोबतच देणार आहे, चटणी काही बनवणार नाही आहे. पण मग आप्पे असे गरमागरम छान बनवून तयार होतात ना, तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि शेवटी मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि आप्प्याचं भांडं थोडंसं गरम झालं की त्याला तेल लावून त्यामध्ये आप्पे बनवून घ्यायचे. एका वेळेस बारा आप्पे होतात. तर श्रावचं पण मध्ये मध्ये चालू आहे, आई माझ्याकडे दे, आई माझ्याकडे दे. तर चला आता आप्पे बनवून घेते आणि तुम्हाला पण दाखवते कसे झाले.
मस्त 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 मस्त. अरे पडले पडले ना पिठात.
बोलले.
पडली ना.
ऐकायची ऐकायची ना.
खायची आहे चम्मा खायची धर. छान आहे का? छान आहे.
काय काय
आप्पे म्हणतात त्याला. खायचंय ना तुला? तर खूप छान झाले होते आप्पे. श्रावूपेक्षा जास्त तर मीच खाल्ले असतील आणि तिला पण खूप आवडले. आता मी केले होते, ती परत म्हणते की कर मला, पण आता उद्या मी तिला नेक्स्ट टाइम आहे ना म्हटलं आपण डाळ वगैरे भिजत घालू आणि डाळीचे मिक्स डाळीचे जे आप्पे असतात ना ते बनवूया. आणि आप्पे हा जो असतो ना प्रकार तो पण मी पहिल्यांदा धुळ्याला खाल्ला होता. आमच्या शेजारच्या काकू होत्या ना, त्यांनी आम्हाला दिले होते.
मोबाईल समोर घेतल्यावर श्राव काही मला बोलू देत नाही, त्यामुळे मला बऱ्यापैकी व्हॉइस ओव्हर करावा लागतो. ते पण ती झोपलेली असल्यावरती, जागी असली तरी पण तिची काहीतरी लुटबुट चालूच असती. तर तेच सांगत होते मी तुम्हाला की आमच्या ज्या शेजारच्या काकू होत्या ना, त्यांनी आम्हाला पहिल्यांदा आप्पे दिले होते आणि तेव्हा तो प्रकार मला माहीत झाला. आणि त्यानंतर मी ते आप्प्याचं भांडं वगैरे घेतलं होतं आणि तिथून पुढं मग मी आप्पे बनवायला लागले. तरी पण त्या काकूच्या हाताची जी टेस्ट होती ना, एवढी भारी टेस्ट तर मला काही बनवता येत नव्हती, पण आता बऱ्यापैकी छान शिकले आणि आजचे आप्पे एकदमच मस्त झाले होते. आज त्या काकूंची आठवण झाली म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत आपण शेअर करूयात. आणि दुसरी गोष्ट अशी की संध्याकाळी ह्या मॅडम अशा बसल्या होत्या, तर तिला म्हटलं तुझ्या मांडीवरती झोपू का, तर हो म्हटली, आई तू झोप मी गाणं म्हणते. तर इथं माझ्यासाठी तिचं गाणं म्हणायचं चालू आहे आणि निवांत मी तिच्या मांडीवर झोपले. इतक्या दिवस ती माझ्या मांडीवर झोपत होती, आज मी तिच्या मांडीवर झोपले, खरंच खूप छान वाटत होतं.
गाई गाई बाबा दुधू देते बाळाला, बागे झोपायला ग झोपायला, ये ग ये ग गाई बाळाला दुधू दे. अच्छी आहे. गाणं बोलले ना, गाणं म्हटले ना तुला. ए ऐक ना, तू कोणाची आहे? तू सांग, तू कोणाची आहे? पप्पाची का आईची आहे का भैयूची आहे? झोप करू अशी कर. तुषा, तू कोणाची आहे? तू कोणाची आहे? आईची नाही आहे? आईची कुणाची आहे? भैयाची आहे? आईची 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 आहे ना? आईची आहे ना? आईची आहे ना तू? तू आईची आहे ना? पप्पाची आहे? मी पप्पाची आहे. मी पप्पाची आहे. मग कोणाची आहे? पिल्लूची तुझी आहे? आईली नाही किशू करत इकडे. आईयो इथं.
बऱ्याच दिवसानंतर श्रावसोबत एवढा सगळा टाईम स्पेंड केला आणि खरंच खूप छान वाटत होतं तिला पण मला पण. तर ह्या आमच्या भरपूर साऱ्या टाईमसोबत, गप्पासोबत आणि आजच्या आप्प्यांसोबत मी आपला व्हिडिओ इथंच संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye friends.